नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 7 मे, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर हा बाजार मित्रांनो दर मंगळवारी बाजार भरतो. बाजार जास्त काही मोठा बाजार नाही मित्रांनो, छोटा बाजार आहे. या बाजारामध्ये तुम्हाला शेतकऱ्याच्या पण गाई पाहायला भेटतील आणि व्यापाऱ्यांच्या पण गाई पाहायला भेटतील मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग तुम्हाला शेतकऱ्यांच्या पण जर चांगल्या क्वालिटीच्या गाई आल्या तर आपण तुम्हाला शेतकऱ्यांच्या पण गाई दाखवणार आहे आणि व्यापाऱ्यांच्या पण गाई दाखवणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. दोघी जणलेले आहे का?
हा, एकला चीक आहे, हिला चीक आहे, हा, हिला आहे 6-6 दूर आली.
एकला चीक आहे का? तिला चीक आहे. ही 6-6 लिटर दूध आहे का? किती दिवसाच्या जनलेली आहे?
आणि 3 दिवसाची, 8 दिवसाची.
एक 3 दिवसाची, एक 8 दिवसाची आहे का? काय किंमत आहे यांची?
ही सांगायचं बाईक 60,000 रुपये, ती सांगायचं 52,000.
तिचे 52,000 चीकवालीची.
हा,
हिला 6-6 लिटर दूध आहे. हिचे 62,000 रुपये का?
61,000.
61,000 रुपये. तर मित्रांनो हिला 6-6 लिटर दूध चालू आहे आणि हिला कच्चं दूध आहे मित्रांनो अजून. हिला 12 लिटर दूध चालू आहे इकडचीला. हिचे 61,000 रुपये, हिचे 52,000 रुपये. दोघींचे बच्चे मित्रांनो बघू शकता तुम्ही. ती सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. वरकुड मांडळचे व्यापारी मित्रांनो नेहमी ते बाजारामध्ये गाय आणत असतात. जर तुम्हाला गाई घ्यायची असतील तर त्यांचा नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करायला विसरू नका. आपला नंबर सांगा.
8407980323, गोरकुल मांडळ, संजय चुडामण.
संजय चुडामण पाटील. साधा ती काही किती दिवसाची कच्ची?
का 8 दिवसाची कच्ची.
8 दिवसाची कच्ची का?
हा,
दाताला 6 दाते काही?
6 दात आहे, 6 दात.
6 दाती का दाताला?
दुसऱ्याच वेतात आहे, गाय चांगली.
दुसऱ्या येतात गाय चांगली का?
हा,
अरे वा. पहिल्या त्याला किती पिल्लेली?
तरी पण 6-6 लिटर काढले दोन टायमाचं 12 लिटर.
6-6 लिटर काढलेलं आहे का?
तर किती आणले तुम्ही आज? ही पण आपली का? ही काय गाभण आहे का जनलेली?
गाभण आहे गाभ.
गाभण आहे, गाभण.
ही गाभण आहे का?
हा, आपली ती एक, दोन, तीन.
किती दिवसाचे कच्चे आहे?
एक एक हप्त्याच्या.
एक एक हप्त्याचे कच्चे आहे का?
हा, 7-8 7-8 दिवस घेतो.
काय म्हणता किंमत वगैरे?
तुझ्यावाली 60,000 रुपये, 55,000.
आणि जी ते 55,000 रुपये. तर मित्रांनो, हिचे 60,000 रुपये. गाई वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. बोरवीरचे व्यापारी नेहमीकडे येतील, त्यांच्याकडे तुम्हाला अशा गाई पाहायला भेटतील. मित्रांनो, जर गाई खरेदी करायची असेल तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. ही पण त्यांचीच आहे मित्रांनो.
एक गाभण आहे.
ही गाभण आहे का? हिची किती सांगायला किंमत?
हिची वाली 75,000.
75,000. ही गाभण आहे काही?
गाभण, एक हप्त्याची कच्ची आहे.
एक हप्त्याची. ही पण कच्ची. वेताला कशी आहे?
दुसऱ्या ते दुसरे सहा जात आहे.
दुसऱ्या सहा जाते का? बरं. ही पण आपली का? काय म्हणता याची किंमत?
हिची वाली 65,000 रुपये.
65 आहे. सर्व गाभ नाही का आपल्याकडे आज?
सगळ्या गाभण आहे.
असं आहे का? अरे वा.
हिची 65, तिची 55.
तर मित्रांनो, गायचं कास वगैरे बघू शकता तुम्ही. हिची किती सांगायला किंमत?
65,000.
हिचे 65,000 रुपये आहे का? तर मित्रांनो, आपलं धुळे बोरवीरचे व्यापारी यांच्याकडे तुम्हाला नेहमी गाई पाहायला भेटतील. जर गाई खरेदी करायची असतील तर तुम्हाला त्यांचा नंबर व्हिडिओमध्ये देणार आहे, तर आपण त्यांच्याशी संपर्क करू शकता. आपला नंबर सांगा.
9284279704.
नाव काय आपलं?
देवा बोरवी.
देवा बोरवीरचे आहे का?
आपला बी घेऊन घ्या नंबर.
बोला.
9284478740. अर्जुन चव्हाण, बोरवीर.
अर्जुन चव्हाण, बोरवीर. तर मित्रांनो, गाभण आहे का? जनलेली गाभण आहे का?
हा, गाभण आहे दुसऱ्या.
जाऊ द्या पुढं.
हिची किती आहे सांगायला?
55,000.
हिचे 55,000 सांगायला आहे का? किती वेळाची येईल?
दुसऱ्या ते सहा सात.
हे सर्व आपल्या दुसऱ्या तिसऱ्या आले का?
दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या
बरं. तर मित्रांनो, तुम्हाला सर्व या दुसऱ्या तिसऱ्या वेतातले तुम्हाला गाई पाहायला भेटतील. बोरवीरचे व्यापारी मित्रांनो, नेहमी त्यांच्याकडे तुम्हाला अशा गाई पाहायला भेटतील. याच्यापेक्षा भारी क्वालिटीच्या सुद्धा गाई आणत असतात मित्रांनो. ते जर तुम्हाला गाई खरेदी करायच्या असतील तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करायला विसरू नका. तर मित्रांनो, बघू शकता बाजार फक्त एवढ्या पट्ट्यामध्ये हा बाजार भरलेला असतो. बाजारामध्ये काही नाही मित्रांनो, बघू शकता काही मोजके गाई आलेले आहे. एकदम छोटासा बाजार आहे मित्रांनो धुळेचा गाईचा बाजार. जर तुम्हाला गाई घ्यायचं असेल तर चाळीसगावचा जो बाजार आहे मित्रांनो, चाळीसगावचा गाईचा बाजार, तिथं तुम्हाला गाई पाहायला भेटतील. वरखेडीमध्ये पण चांगल्या क्वालिटीच्या गाई असतात मित्रांनो. वरखेडी चाळीसगावच्या बाजारामध्ये, धुळेच्या बाजारामध्ये फक्त इथं आपल्याला व्यापाऱ्याच्या जास्त करून गाई पाहायला भेटतील. शेतकऱ्यांच्या गाई सध्या कमी येत आहे मित्रांनो बाजारामध्ये. काही आलेले असतात म्हणजे कसं 1-1.5 लिटरवाले असतात, त्यामुळे आपण काही दाखवत नाही मित्रांनो व्हिडिओमध्ये. तर बघू शकता तुम्ही बाजार. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, ही गाय हिला दूध मला तर वाटतं दूधच नसेल मित्रांनो हिला, त्यामुळे आपण जास्त करून इथले जे व्यापाऱ्यांच्या गाई असतात त्या तुम्हाला दाखवून देतो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या कसं आहे मित्रांनो, गाय बाजार आणि म्हैस बाजार चांगला भरत नाही, आपण व्हिडिओ बनवणार होतो, पण कसं आहे तुमच्या कमी असतं त्या कारणाने बनावं लागतं मित्रांनो. यावरती शेडमध्ये मित्रांनो तुम्हाला व्यापाऱ्यांच्या गाई पाहायला भेटतील आणि जे शेतकऱ्यांचे काही मोजक्या गाई आलेल्या असतात मित्रांनो, ते तुम्हाला खाली पाहायला भेटतील. आणि या गायचा बाजाराला लागून मित्रांनो इकडं बैल बाजार भरलेला असतो, जर तुम्हाला बाजारात यायचं असेल तर. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुढच्या बाजाराला.